फक्त 30 मिनिटात चमचमीत झणझणीत चिकन बिर्याणी. नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत पण चवीला उत्तम चमचमीत झणझणीत चिकन बिर्याणी बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही चिकन बिर्याणी किती मस्त बनवून तयार झालेली आहे. किती भात मोकळा मोकळा मस्त शिजलेला आहे आणि हा चवीला तर फार उत्तम लागतो, हॉटेलपेक्षाही भारी. घरी अचानक पाहुणे आले तर फक्त 30 मिनिटामध्ये बनवा चिकन बिर्याणी. चला कशी बनवायची ते बघू. आता आपण ना कांदा खिसणीने खिसून घेणार आहोत. कांदा जर खिसणीने खिसून घेतला तर कांदा पातळसुद्धा खिसतो आणि खिसणीने खिसून घेतल्यामुळे वेळसुद्धा वाचतो. हे बघा, आपला कांदा तर खिसून झालेला आहे. चला आता आपण तेल गरम करून घेऊ. कढईमध्ये तेल छान गरम होत आहे तोपर्यंत आपण एक मसाल्याची पावडर तयार करू. तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल, लवंगा आणि काळे मिरे, जिरे सगळे खडे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ आणि याची पावडर तयार करू. मस्तच. इथे आपण घेतलेलं आहे 500 ग्रॅम चिकन. चिकनमध्ये तयार पावडर मिक्स करून घेऊ. आता आपण खूप सारा लसूण घेऊ त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये. 4 ते 5 अद्रकचे तुकडे. अद्रक आणि लसूण लवकर बारीक होण्यासाठी थोडंसं पाणी घेऊ. झाकण लावू आणि याची पेस्ट तयार करू. आता आपण चिकनमध्ये तयार पेस्ट मिक्स करून घेऊ. मस्तच. आता आपण काही मसाले घेऊ. एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा चिकन बिर्याणी मसाला, तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही चिकन बिर्याणी मसाला घेऊ शकता. एक मोठा चमचा घरगुती लाल तिखट. मस्तच. आता आपण एक मोठा चमचा दही घेऊ. दही घेताना फ्रेश घ्यायचं, दही जास्त आंबट नसावे. मस्तच. आता आपण ना आधी हे दही छान मिक्स करून घेऊ. आता हे जे दही आपण जर असं मिक्स केलं चमच्याने तर ते चिकनला नीट लागत नाही, म्हणून आपल्याला हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताने मिक्स केलं तर हे छान मिक्स होतं. हे बघा, मस्तच मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा मीठ, एक चमचा हळद, पुदिना, कोथिंबीर. मस्तच. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी अशी चिकन बिर्याणी बनवून तर बघा. 4 ते 5 हिरव्या मिरच्या. मस्तच. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण गरम तेलामध्येच कांदा तळून घेणार आहोत. कांदा तळून घेताना तेल चांगलं कडकडीत गरम असावं, मगच कांदा तेलामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आता आपल्याला कांदा मोठ्या गॅसवरच चांगला तांबूस कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्तच. हे बघा, कांद्याचा कलरसुद्धा हळूहळू बदलायला लागलेला आहे. हे बघा, मस्तच मस्त कांदा आपला छान परतत आहे. आता ना आपण गॅस थोडा स्लो करूया. स्लो गॅसवर 1 मिनटं मी कांदा मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. मस्त कांदा आपला तळून झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. याच्यापेक्षा डार्क कांदा आपल्याला तळायचा नाही. बास, इथपर्यंतच कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त कांदा आपला इथे तळून झालेला आहे. हे बघा, चला आता आपण कांदा मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मस्तच. आता आपण अर्ध्या लिंबाचा रस घेऊया सगळ्यात शेवटी. मस्त चमचमीत झणझणीत मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण हे सगळं साहित्य छान मिक्स करून घेऊया. मस्तच. आता आपला मसाला तर तिथे बनवून तयार झालेला आहे. आता आपण बिर्याणी बनवण्यासाठी तांदूळ घेऊ. तुम्ही इथे कोणताही तांदूळ घेऊ शकता. मस्त आपल्याला तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता आपण तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. मसालासुद्धा मस्त बनवून तयार झालेला आहे. आता आपण जे कांदा तळून घेतलेलं तेल आहे ना, तेच तेल आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. हे बघा, किंवा अर्धा कप. आता तेल आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्तच एवढा मस्त हा मसाला बनवून तयार झालेला आहे ना, याचा सुगंध पूर्ण घरामध्ये येत आहे. पोटात तर कावळे ओरडत आहेत. मस्तच. आता ना आपण लगेच तांदूळ शिजून घेऊ. एक मोठं पातेलं घेऊ. पातेल्यामध्ये खूप सारं पाणी, 3 मोठे चमचे मीठ घेऊ, काही खडे मसाले घेऊ, 2 तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल, लवंगा, काळे मिरे आणि जिरे. आता आपण हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. पुदिना, तुम्ही इथे कोथिंबीर आणि साजूक तूपसुद्धा घेऊ शकता. आता आपण झाकण ठेवू. झाकण ठेवल्यामुळे आपल्या पाण्याला पटकन उकळी येते. पाणी चांगलं गरम झालं पाहिजे, त्याला खळखळ उकळी आली तरच आपल्याला तांदूळ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पाण्याला किती मस्त उकळी आलेली आहे. आता ना आपण याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्तच मस्तच हा सगळा तांदूळ मी पातेल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला एक चमचा देऊन घेऊया. हे बघा, हे सगळं एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला इथे तांदूळ शिजत आहे. आता हा तांदूळ आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचा. आपला तांदूळ इथे शिजत आहे. आपण दुसऱ्या गॅसवर चिकन ठेवूया. हे बघा, छान मिक्स करून घेऊ. आता आपण हे याच्यावरती एक झाकण ठेवू आणि चिकन 4 ते 5 मिनटं शिजून घेऊ. मस्तच 5 मिनटं आपली झालेली आहेत आणि हे बघा, मस्त चिकनसुद्धा मसाला परतलेला आहे. छान मिक्स करून घेऊ. आता आपला तांदूळसुद्धा इथे 80% शिजलेला आहे. आता आपण तो तांदूळ लगेच गरम गरम आहे तोपर्यंतच याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पलीकडच्या उकळत्या पाण्यामधला तांदूळ मी या पद्धतीने घेऊन अलीकडे आपले बिर्याणी जी बनवत आहोत त्या पातेल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. हे बघा, मस्तच हा तांदूळ ना आपला जवळपास 80% शिजलेला आहे. आता हा तांदूळ पलीकडच्या पातेल्यामधला अलीकडच्या पातेल्यामध्ये घेताना काही खडे मसाले दिसतात ना, ते आपल्याला काढून बाजूला ठेवायचे आहेत. हे बघा, मस्तच या पद्धतीने मी सगळा तांदूळ आपल्या बिर्याणी बनवायच्या पातेल्यामध्ये घेतलेला आहे. आता मी इथे खूप सारं केशर, इथे मी केशर दूध घेतलेलं आहे, ते आपण पातेल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मस्तच. आता ना आपण इथे काही फूड कलर घेतलेले आहेत. आता तुम्हाला जर आवडत असतील तरच हे फूड कलर घ्या, आवडत नसतील तर नाही घेतले तरी देखील चालतील. मी थोडेसे फूड कलर मिक्स करून घेतलेले आहेत आणि मस्त चमचमीत बिर्याणी मसाला घेतलेला आहे थोडासा. आता आपण ना थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा घेऊ. मस्तच आता आपण बारीक चिरून कोथिंबीर घेऊया. मस्त दिसायला तर आत्ताच फार सुंदर दिसत आहे. आता ना आपल्याला याच्यावरती थोडासा पुदिना घ्यायचा आहे. पुदिना मी हाताने कुचकरून घेतलेला आहे मस्त. आणि कुरकुरीत तळलेला कांदा. मस्त सगळ्या लेयर आपल्या छान लावून झालेल्या आहेत. आता आपण ना जवळपास 25 ते 20 मिनटं बिर्याणीला दम देऊन घेऊया. तर दम देऊन घेताना ना आधी तुम्ही पातेल्याच्या खाली तवासुद्धा ठेवू शकता, आपली बिर्याणी खालच्या साईडला चिकन डागू नये म्हणून. पण मी स्लो गॅसवर 20 मिनटं बिर्याणीला दम देऊन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही 20 मिनटानंतर चमचमीत झणझणीत चिकन बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झणझणीत चमचमीत गावरान रेसिपीज असतात. 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. हे बघा, बघू शकता तांदूळ किती मोकळा मोकळा आणि मस्त शिजलेला आहे आणि चिकनसुद्धा मस्त मऊ शिजलेलं आहे. फक्त 15 ते 20 मिनिटात चिकन बिर्याणी बनवून तयार होते आणि ती शिजून घ्यायला 20 ते 25 मिनटं लागतात. अशी आपली अर्ध्या तासामध्ये चिकन दम बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रात्रीच्या जेवणासाठी फक्त 30 मिनिटामध्ये असा फक्कड बेत तुम्ही नक्की बनवू शकता. घरी अचानक पाहुणे आले तर अशी चिकन बिर्याणी नक्कीच बनवा, फार चवीला उत्तम लागते. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि छान राहा. धन्यवाद.